नमस्कार, welcome to my channel RupaliKitchen. आजच्या या रेसिपीसाठी मी इथे घेतलेले आहेत 1 कप पोहे. हे पोहे 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. 3 ते 4 पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि यामध्ये थोडंसं पाणी मी राहू दिलेलं आहे. पोहे साईडला ठेवून घ्यायचे आहेत. आता या ठिकाणी मी त्याच वाटीने रवा 1 वाटी घेतलेला आहे. तुमच्याकडे जी वाटी असेल त्या वाटीने तुम्ही प्रमाण घेऊ शकता. 1 वाटी रवा घेऊन त्यामध्ये मी 3 चमचे दही घातलेलं आहे आणि चवीपुरता मीठ घालायचं आहे आणि त्यामध्ये हलकं गरम पाणी मी ॲड केलेलं आहे आणि याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता याला झाकून 10 मिनिटासाठी मी साईडला ठेवते. जे पोहे मी पाण्यामध्ये भिजत घातलेले होते ते छान भिजून तयार झालेले आहेत. आता याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन यामध्ये 2 चमचे दही घातलेलं आहे आणि थोडंसं पाणी मी ॲड केलेलं आहे. थंड पाणी घातलं तरी चालेल किंवा कोमट पाणी असेल तुमच्याकडे तेही घातलं तरी चालेल. आता याचे मिक्सरमध्ये पेस्ट करून घ्यायचे आहेत. रवासुद्धा छान फुलून तयार आहे. पोह्यांची जी पेस्ट केलेली होती ती यामध्ये ॲड करून घ्यायची आहे आणि आता याला ढवळून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. या ठिकाणी मी केक टिनचा वापर केलेला आहे. तुमच्याकडे केक टिन नसेल तर तुम्ही कुठल्याही प्लेटमध्ये हे करू शकता. आता या बॅटरचे 2 पार्ट करून घ्यायचे आहेत इक्वल. थोडासा सोडा घालायचा आहे एक पार्टमध्ये. याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि केक टिनमध्ये टाकायचं आहे. याला स्टीम करून घ्यायचं आहे हाय फ्लेमवर 5 मिनिट. आता हे 5 मिनिट झालेले आहेत. याला मी काढून घेते. याला थंड होऊ द्यायचं आहे. तोपर्यंत सारण आपण तयार करून घेऊयात. या ठिकाणी मी 2 बॉईल बटाटे घेतलेले आहेत. याला खिसणीने खिसून घ्यायचं आहे आणि या ठिकाणी मी अशा भाज्या वापरलेल्या आहेत. तुमच्याकडे ज्या भाज्या असतील त्या तुम्ही वापरल्यात तरी चालेल किंवा यापैकी काही नसेल तरी स्किप केलं तरी चालेल.
मी पॅन घेतलेला आहे. पॅनमध्ये एक पळी तेल घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यात मोहरी आणि जिरं ॲड करायचं आहे. यामध्ये कट केलेली शिमला मिरची मी ॲड करते. याचबरोबर कांदासुद्धा ॲड करायचा आहे. कांदा आणि शिमला मिरची थोडं होऊ द्यायचं आहे. यामध्ये आलं लसूण पेस्ट ॲड केलेली आहे थोडी. आता यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो आणि किसून घेतलेला गाजर होता तो सुद्धा मी ॲड करून घेते. यामध्ये चवीपुरता मीठ घालायचं आहे. धनेपूड घालते आहे, थोडीशी जिरेपूड ॲड केली आहे. चवीपुरता लाल मिरची पावडर मी घेतलेली आहे. तुम्हाला लाल मिरची पावडर नको असेल तर तुम्ही हिरवी मिरचीसुद्धा यामध्ये वापरू शकतात किंवा रेड चिली फ्लेक्ससुद्धा वापरू शकतात. आता यामध्ये मॅश केलेला बॉईल बटाटा घालते आहे. मिक्स करून घ्यायचा आहे. यामध्ये थोडीशी हळद घालायची आहे आणि गरम मसाला घेतलेला आहे मी. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड केली आहे. सारण रेडी आहे, थंड होऊ द्यायचं आहे. जो बेस आपण तयार केला होता तो सुद्धा रेडी म्हणजे थंड झालेला आहे. आता यावर मी शेजवान सॉस लावून घेते आहे. तुमच्याकडे तो नसेल तर तुम्ही पुदिनाची चटणी असेल असं काहीतरी ॲड करू शकतात, जे तुम्हाला आवडत असेल ते. सर्व बाजूला पसरवून घालायचं आहे. यावर मी घालते टोमॅटो सॉस, हे सुद्धा पसरवून घ्यायचं आहे. आता यामध्ये हे सारण घालायचं आहे, जे आपण बटाट्याचं सारण तयार करून घेतलं होतं ते. अशा प्रकारे पूर्ण पसरवून घेतलेलं आहे. आणि हे जे बॅटर आपण अर्ध बाजूला केलेलं होतं त्यामध्ये सोडा घालायचा आहे, त्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे बॅटर यावर अंथरून द्यायचं आहे. आता याला आपण 10 मिनिट हाय फ्लेमवर होऊ देणार आहे.
10 मिनिट झालेले आहे. हे परफेक्टली झालेलं आहे. आता याला थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर याचे साईड्स असे काढून घ्यायचे आहेत. याला आपल्याला हवं त्या पीसमध्ये तुम्ही कट करू शकतात. मी याचे 4 पीस करते. याला काढून घ्यायचं आहे. मी पॅनमध्ये तेल घेतलेलं आहे, अर्धा पळी तेल. तेल तापल्यानंतर त्यामध्ये थोडीशी पांढरी तीळ मी ॲड केलेली आहे आणि थोडीशी चिली फ्लेक्स मी वापरते आहे. यामध्ये तुम्ही कढीपत्तासुद्धा वापरू शकता. अशा प्रकारे याला पसरून घ्यायचं आहे आणि याचे एक एक पीस यावर शालो फ्राय करून घ्यायचे आहेत किंवा भाजून घ्यायचे आहेत आपण म्हणू शकतो. आता याला पलटून घ्यायचं आहे. आता हे रेडी आहे. याला मी आता काढून घेणार आहे प्लेटमध्ये. याचे पीस कट करून घेते मी. तुम्ही आधीसुद्धा याचे पीस आपल्याला हवं ते शेपमध्ये कट करून घेऊ शकतात किंवा रोस्ट केल्यानंतर सुद्धा करू शकतात. डिश अगदी चविष्ट आहे, खूप छान लागते. तुम्हाला recipe आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा.